माय मराठी कलासंगम हा एक अतिशय चांगला उपक्रम maharashtra टाइम्सने इथे केलेला आहे. maharashtra टाइम्स किती जुन्या आहे आणि मराठी भाषानं मागच्या वर्षामध्ये अभिजात भाषाचा दर्जा मिळाला. मागच्या वर्ष आपल्यासाठी असा महत्त्वपूर्ण आहे की त्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजचे राज्याभिषेकचे 350 वर्ष पूर्ण झाले आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे पुण्यतिथी 300 वर्षाची सुरुवात झाली आणि ज्याने आपला संविधान दिला असे आपले maharashtraचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे द्वारा रचित संविधानाचे गोल्डन जुबली होती 75 वर्ष. आणि maharashtraमध्ये एक मोठा संघटन 100 वर्षापूर्वी सुरू केला गेला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांचे पण आता 100 वर्षचे पूर्ण होत आहे. असा एक मोठा योग होता आणि त्या योगामध्ये दूधमध्ये शक्कर शर्करा अशी माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी मराठी भाषाच्या अभिजात भाषाचा दर्जा दिला आणि तिथेही थांबले नाही, इथे स्वतः आले आणि येऊन इथे विशेष कार्यक्रम करून ते मराठी भाषाच्या अभिजात दर्जाचा जे काही फॉर्मॅलिटी करायची ते स्वतःच्या हस्ताक्षर केली आहे. मराठी भाषाचा सन्मान होता, मराठी लोकांचा सन्मान होता, मराठी संस्कृतीचा सन्मान होता. मराठी संस्कृती काय, मराठी भाषा काय, मराठी इतिहास काय, कोणाला बघायचं असेल तर दोन आपल्याकडे पर्याय आहे. एक, आपण एक 6 महिन्याची सुट्टी घ्यायची आणि पूर्ण maharashtraमध्ये फिरायचा किंवा एक 3 तास काढायचा, हा प्रांगण बघायचा. तुम्ही ह्या प्रांगणमध्ये सर्व इतिहास जिवंत ठेवलेला आहे. मी आपला मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.